स्वतः करत विद्या पालक आलेत आमच्या संघ.
आता जेवढी तुम्ही जेवढ्या तक्रारी निदर्शनास आणून द्याल त्याच्यावर गट शिक्षण अधिकारी आणि शिक्षण अधिकारी कारवाईला सक्षम आहे.
आता काय करणार आहे?
मग एवढ्या दिवस का एवढ्या दिवस का केलं
नाही, आपल्या अधिकारात नाही साहेब, उगं खोटं तुम्हाला
आता तुम्ही शिक्षण अधिकाऱ्यावर
अहो तुम्ही
सांगणार नाही.
साहेब कारवाई काय करणार?
शिफारस करा हो, आम्ही म्हणत नाही तुम्ही करा, शिक्षण अधिकाऱ्याकडे तुम्ही शिफारस करा.
शिक्षण अधिकारी
करून घ्या ना त्यांच्याकडे तेवढं.
ठीक आहे, आपण ह्या संस्थेचे शिक्षण अधिकाऱ्याकडे शिफारस करू.
द्या लेखी, आत्ता लेखी द्यायचं.
तक्रार करा.
तयार करायला
करा लगेच दोन मिनिटात ह्याच्यावरती तयार करून देतो.
दोन दिवसामध्ये नाही केलं ना साहेब, मी या परत ऑफिसमध्ये येऊन धिंगाणा आम्ही सगळे घालणार.
नाही, आता हे असं असं नियोजन आहे. काय अडचण नाही, काय अडचण नाही, तुमचंच ऑफिस आहे, कधी येऊ शकता.
ती माझ्या पण गोरगरिबाची व्यथा आहे ना, हे आम्हाला कळते. गोरगरिबाची व्यथा काय ते तुम्हाला नाही समजणार. एसी मध्ये बसून ही रस्त्यावर उतरणारी माणसं आहोत आम्ही, हे आम्हाला व्यथा कळतात. तुम्हाला इथं बसून काय संस्थाकडं पैसे घ्यायचे, परत तुम्हाला कॉन्ट्रॅक्टदाराकडनं येतंय, पण इथला जी आहे ना कर्मचारी, कष्ट करणारा, जो रस्त्यावर काम करणारा, डांबरात काम करणारा, कलरचा काम करणारा, त्या माणसाच्या वेदना आहेत ही. मी जी बोलतोय ना त्या माणसांच्या वेदना तुमच्या कानावर घालतोय, आणि त्या वेदना तुम्हाला काहीतरी थोडंसं मनाला काय असेल ना तुमच्या, त्या तालुक्यातलं सुद्धा तुम्ही आहेत, या वेदना आम्ही एवढं पोटतडकीनं का बोलतोय,
तुम्ही का त्याला पाठीशी घालताय?
नाही नाही, आपला रोल नाही
हा एवढं
काय
पाठीशी घालणार, ते त्याचं नाही सांगत
पोटतडकीनं बोलतोय म्हणजे थोडंसं तुम्ही आमचं जे आहे ना ते थोडं तुमच्या कानात जाऊ द्या.
तुमच्या भावना कळवतो आम्ही शंभर टक्के.
कळवत नाही कुणावर?
आपलं नियंत्रण नसतं त्या संस्थांवर, त्या शाळांवर.
गट शिक्षण अधिकाऱ्यावर तुमचं नियंत्रण आहे का नाही?
आमचं गट शिक्षण अधिकाऱ्याचं असतं, त्याच्यापेक्षा त्याचे सुपिरियर अधिकारी.
ऐका ऐका, तुम्ही माझं ऐका, ऐका तुम्ही ऐका, तुम्ही गट शिक्षण अधिकाऱ्यावरती तुमचं नियंत्रण आहे का नाही?
बापूसाहेब, मी तुमच्या आहे शंभर टक्के.
आहे ना? मग त्या संदर्भात बोलतोय मी तुम्हाला. तुम्हाला मी कशा बोलतोय, तुमच्या त्याच्यावरती नियंत्रण आहे का नाही? नाही किंवा होय म्हणा, आहे ना?
नाही आहे त्यांच्यावर नियंत्रण आपलं, काय अडचण
मग आहे नंतर तुम्ही त्याला नोटीस काढले का त्या गट शिक्षण अधिकाऱ्याला की तुम्ही ही ह्याच्यावरती कारवाई काय केली, विचारलंय का तुम्ही?
आपण तुमचं झाल्यावर मी सोपं सांगतो, तुमच्या इथलं बघू.
नाही ना, तुम्ही विचारलंय का?
शंभर टक्के अनुदान घेतात वरून.
झालं की विचारणा झालं ते सांगतो की तुम्हाला.
विचारल्यावर त्याला कारणीभूत नोटीस त्या संस्थेला काढायला लावलंय का तुम्ही? अहो पंधरा पंधरा दिवस ती घरी जाऊन शिव्या देतो आणि पंधरा पंधरा दिवस त्याचं ऍडमिशन होऊ देत नाही, पंधरा हजार
जे प्रश्न आहेत त्यांना
चौकरासारखी वसुली, चौकरासारखी वसुली करतो.
रुपये त्याला मागतोय ते. हा चौकासारखी घरी जाऊन शिवे गाडी, एवढी मस्ती कुठून आणली त्याला?
भैयांशी बोलणं झालं आपलं, त्या दिवशी त्यांनी सांगितलं की ह्याचा दाखला अडवलाय म्हणून.
अहो दाखला मी काय म्हणतोय, दाखल्याचं सोडा आता, पण त्याच्या पुरावा आम्ही करून घेतो ना ती.
आपण त्याच्यात कसूर होणार नाही साहेब.
हा बस बस, आभार आहे आम्ही तुमचं.
हा एवढं तुम्ही केलं ना, इथल्या लोकांना गोरगरिबाला सुख लागत हो. ही मन चालिकाची चाललेलं आहे आणि तुम्हालाही माहिती आहे ती कसा वागताय ती, शंभर टक्के तुमच्या कानावर आहे, पण तुम्हाला ती बोलता येत नाही कायद्याने, आम्हालाही माहित आहे ना.
नाही माहिती नाही, खाजगी शाळेचा परिचय नाही राहत आमचा, ते शिक्षण अधिकाऱ्याची राहते ओळख त्यांची, पण आम्ही नाही सांगतो.
एक मिनिट.